नमस्कार मित्रांनो, मी तुषार पाटील Khaki Point चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये नळ व पाण्याची टाकी हे प्रकरण अभ्यासणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर व्यवस्थितरित्या पुस्तकामध्ये पाहिलं तर या प्रकरणावरील जवळपास नऊ ते दहा प्र-, नऊ ते दहा टाईप पडतात आणि प्रत्येक टाईपमध्ये फॉर्म्युला दिलेला असतो. दोन नळ जर टाकी भरताय तर दोन नळांसाठी वेगळा, तीन नळ जर टाकी भरताय तीन नळांसाठी फॉर्म्युला वेगळा असतो. त्याचप्रमाणे दोन नळ भरताय एक नळ खाली करताय, म्हणजे जर तुम्ही व्यवस्थितरित्या पाहिलं तर या प्रकरणावर आठ ते नऊ फॉर्म्युले तुम्हाला पाठांतर करावे लागतील. पण या व्हिडिओमध्ये जर तुम्ही व्यवस्थितरित्या कन्सेप्ट समजून घेतला तर मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगतो मित्रांनो, या प्रकरणावरील तुम्हाला एकही फॉर्म्युलाची पाठांतर करायची गरज नाही. मित्रांनो, फक्त आणि फक्त या व्हिडिओमध्ये कन्सेप्ट समजून घ्या. जर तुम्हाला कन्सेप्ट व्यवस्थितरित्या समजला तर तुम्ही या प्रकरणावरील कोणताही प्रश्न सोडवू शकता. अपवादात्मक एखादा टाईप असा असेल ज्या टाईपमध्ये तुम्हाला फॉर्म्युला यूज करावा लागेल, पण माझ्या मते नव्वद ते पंच्याण्णव टक्के या प्रकरणावरील प्रश्न आपण या कन्सेप्टने सोडवू शकतो. बघा, कन्सेप्ट समजून घ्या. सर्वात आधी ए व्यक्ती आणि बी व्यक्ती, दोन व्यक्ती आहे. ए व्यक्ती, सॉरी, आपण नळ आणि पाण्याची टाकी अभ्यासतोय. नळ आणि पाण्याची टाकी, काळ काम मजूर हे दोन्ही प्रकरण सारखे आहेत, बरोबर. आता समजून घ्या मित्रांनो, हाच कन्सेप्ट इथे सुद्धा लागू होतो. बघा, ए नळ हा वीस तासामध्ये भरतोय आणि बी नळ हा तीस तासामध्ये टाकी भरतोय, एक टाकी भरतोय. समजून घ्या कन्सेप्ट या ठिकाणी. जर या दोघांचा फॉर्म्युला पाहि-, पाहिला तुम्ही तर तो वेगळा आहे. त्यानंतर एक नळ भरतोय, एक खाली करतोय, तो फॉर्म्युला वेगळा आहे. तीन नळांसाठी फॉर्म्युला वेगळा आहे. आपण याच कन्सेप्टने सर्व प्रश्न सोडवणार आहोत. जसे जसे आपण पुढे जाऊ तसं तसं प्रश्नांची लेवल थोडी वाढेल. आता समजून घ्या मित्रांनो, ए नळ वीस तासामध्ये भरतोय, बी नळ तीस तासामध्ये भरतोय. सर्वात आधी या दोन्ही संख्यांचा लसावी काढायचा. वीस आणि तीसचा काय काढायचा तुम्हाला लसावी. आणि नळ व पाण्याची टाकी कामकाज मजूरमध्ये या ठिकाणी अशा संख्या दिल्या जातील ज्याचा लसावी तुम्ही जवळपास एक ते दोन सेकंदामध्ये काढून घ्या. आता वीस आणि तीसचा जर तुम्ही लसावी काढला तर तो किती येईल? साठ लसावी. किती येईल? साठ लसावी. आता जो तुमचा लसावी येईल, जो तुमचा लसावी येईल तो म्हणजे तुमचं एकूण कार्य काय राहील? एकूण कार्य. म्हणजे या ठिकाणी आपल्याला ती साठ लिटरची साठ लिटरची आपल्याला काय करायची? टाकी भरायची. उदाहरणार्थ समजून घ्या, या ठिकाणी जर व्यक्ती राहिले असते तर साठ काम आपल्याला करायचं. क्लिअर झालं? आता साठ लिटरची आपल्याला टाकी भरायची. ही या ठिकाणी किती तासा किती तासामध्ये भरतोय? वीस तासामध्ये आणि बी तीस तासामध्ये. सर्वात आधी जो लसावी येईल त्या संख्येने या संख्येला भाग द्या. बघा, तीस दुनी साठ, वीस त्रिक साठ. आता हे जे आलेलं आहे मित्रांनो, हे आलेली यांची कार्यक्षमता. काय आलेली आहे? कार्यक्षमता. म्हणजे समजून घ्या, पहिल्या उदाहरणामध्ये मी तुम्हाला व्यवस्थितरित्या समजून सांगतोय, त्यानंतर आपण उदाहरण बघताना स्पीडमध्ये बघणार आहोत. बघा, कार्यक्षमता म्हणजे काय? साठ लिटर टाकी भरायची. ए हा एका तासामध्ये तीन लिटर भरतोय, एका तासामध्ये तीन लिटर भरतोय, याला साठ लिटर टाकी भरण्यासाठी वीस तास लागतंय. क्लिअर झालं? बघा, बी हा एका तासामध्ये दोन लिटर टाकी भरतोय, याला साठ लिटर टाकी भरण्यासाठी तीस तास लागतंय. इथपर्यंत क्लिअर झालं? आता यांची कार्यक्षमता किती आली? ए ची आली तीन, बी ची आली आहे दोन.
क्लिअर झालं. साठ लिटर त्यांना टाकी भरायची. ए एका तासामध्ये तीन लिटर भरतोय, बी एका तासामध्ये दोन लिटर भरतोय, ते दोन्ही मिळून एका तासामध्ये पाच लिटर टाकी भरतील. क्लिअर झालं. मग एका तासामध्ये जर पाच लिटर टाकी भरते, आपल्याला साठ लिटर टाकी भरायची. भागीला जर तुम्ही पाच केलं तर पाचा एक पाच, राहिला एक, पाच दोन्ही दहा, म्हणजे बारा तासामध्ये ते दोन्ही मिळून ती टाकी भरून घेतील. मित्रांनो, जो प्रश्न आपण कन्सेप्ट समजण्यासाठी पाहिला होता सेम तोच प्रश्न या ठिकाणी दिलेला आहे. याला आपण स्पीडमध्ये सोडवून घेऊ. ए आणि बी दोन नळ आपल्याला दिलेले, बरोबर. एक नळ बारा तासामध्ये आणि दुसरा नळ चोवीस तासामध्ये भरतो. क्लिअर झालं. ए आणि बी ही दोन एक पाण्याची टाकी अनुक्रमे बारा व चोवीस तासात भरतात. जर दोन्ही नळ दोन्ही नळ एकाच वेळी चालू केले तर ती टाकी किती वेळात पूर्ण भरेल? बघा, बारा आणि चोवीसचा सर्वात आधी काय काढा, लसावी काढा. जो लसावी येईल ते म्हणजे काय असेल तुमची एकूण लिटर टाकी. चोवीस लिटरची टाकी भरायची. जो लसावी येईल त्याला भागून घ्या. चोवीस एक चोवीस, बारा दोन्ही चोवीस भागलेला आहे मित्रांनो. ए ची कार्यक्षमता दोन लिटर आहे, बी ची कार्यक्षमता एक लिटर आहे. हा एका तासामध्ये एक लिटर भरतोय, चोवीस लिटर भरण्यासाठी चोवीस तास लागताय. ए हा एका तासामध्ये दोन लिटर टाकी भरतोय, चोवीस लिटर टाकी भरण्यासाठी बारा तास लागतोय. हे दोन्ही मिळून हा एका तासामध्ये दोन लिटर, हा एका तासामध्ये एक लिटर, हे दोन्ही मिळून एका तासामध्ये तीन लिटर टाकी भरताय. क्लिअर झालं. चोवीस लिटर आपल्याला टाकी भरायचे. काय सांगितलंय, दोन्ही नळ एकाच वेळी चालू केले, दोन्ही नळ एकाच वेळी चालू केले, हा दोन लिटर आणि हा एक लिटर, दोन्ही मिळून ते तीन लिटर भरताय. तर चोवीस लिटर टाकी दोन्ही मिळून ते किती तासामध्ये भरतील? भाग देऊ, तीन एक तीन, तीन आठ चोवीस. ऑप्शन क्रमांक बी म्हणजे आठ तासामध्ये ते दोन्ही मिळून ती टाकी काय करतील, भरून घेतील. मित्रांनो, आपण जसे जसे पुढे जाऊ तसे तसे या ठिकाणी ऍडव्हान्स प्रश्न तुम्हाला पाहायला भेटणार आहे. हे एकदम बेसिक प्रश्न जे डोळ्यांनी सुटू शकतात असे हे प्रश्न होते. यानंतर प्रश्न थोडे ऍडव्हान्स येतील. आता प्रश्न क्रमांक आपण दोन बघून घेऊ. मित्रांनो, प्रश्न क्रमांक दोन काय दिलेला आहे बघा. एक टाकीला दोन नळ आहेत. पहिला नळ पाच तासात ती टाकी पूर्ण भरतो. पहिला नळ काय करतो, पाच तासामध्ये ती टाकी पूर्ण भरतो व दुसरा नळ त्या टाकीला दुसरा नळ त्या टाकीला सहा तासात खाली करतो. आता हा जो दुसरा नळ आहे हा सहा तासामध्ये काय करतोय, खाली करतोय. आता जर हा टाईप पाहिला तुम्ही पुस्तकामध्ये तर याच्यासाठी फॉर्म्युला वेगळा राहील, गॅरंटी देऊन सांगतो. आपण सेम याच कन्सेप्टनुसार हा प्रश्न सॉल्व्ह करणार. हाच काय कोणताही प्रश्न आला तीन नळांचा चार नळांचा तो याच कन्सेप्टनुसार सोडवणार. बघा, हा नळ काय करतोय, सहा तासामध्ये खाली करतोय. जर ते दोन्ही नळ एकाच वेळी चालू केले तर ती टाकी किती वेळात पूर्ण भरेल? क्लिअर झालं. एक भरणारा एक खाली करणारा. सर्वात आधी यांचा लसावी काढा. पाच आणि सहाचा लसावी काढला तो किती येईल, तीस येईल. किती येईल, तीस येईल. पाच सक तीस, बरोबर. दोन्ही जर या ठिकाणी संख्या क्रमवार राहिल्या, दोन्ही जर संख्या क्रमवार राहिल्या जसे की पाच सहा तीन चार, तर शंभर टक्के त्यांच्या गुणाकारा एवढा त्यांचा लसावी असतो, बरोबर. बघा आता पाच आणि सहाचा लसावी किती आलेला आहे, तीस. तीस या ठिकाणी तीस लिटर टाकी भरायची. त्यानंतर भाग घेऊन भाग द्या, सहा पंचे तीस आणि पाच सक तीस, आता आपण भाग दिलेला आहे. ए ची कार्यक्षमता सहा आलेली, बी ची कार्यक्षमता किती आलेली? पाच. म्हणजे हा बी एका तासामध्ये पाच लिटर टाकी खाली करतोय आणि ए हा एका तासामध्ये सहा लिटर टाकी भरतोय. क्लिअर झालं? हा सहा लिटर भरतोय आणि हा पाच लिटर खाली करतोय, म्हणजे या ठिकाणी एका तासामध्ये फक्त एक लिटर टाकी भरली जाते. क्लिअर झालं? टोटल टाकी किती भरायची? तीस लिटर भरायची. बी हा काय करतोय? खाली करतोय. हा एका तासामध्ये पाच लिटर खाली करतोय, हा एका तासामध्ये सहा लिटर भरतोय, म्हणजे दोन्ही मिळून एका तासामध्ये फक्त एक लिटर टाकी भरली जाते, कारण हा सहा भरतोय, पाच खाली करून घेतोय. क्लिअर झाला? आपल्याला तीस लिटर टाकी भरायची, एका तासामध्ये एकच लिटर टाकी भरली जाते. एकने जर तुम्ही भागलं तर उत्तर किती येईल? तीस. म्हणजे ऑप्शन क्रमांक सी, तीस तास आपल्याला ती टाकी भरण्यासाठी लागेल. क्लिअर झालं मित्रांनो? प्रश्न तुम्हाला कसाही विचारला गेला तरी या ठिकाणी याच कन्सेप्टने तुम्हाला हा प्रश्न सोडवायचा आहे. अजून आपण या ठिकाणी वेगवेगळे प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक तीन दिलेला आहे मित्रांनो, बघा. एका पाण्याच्या टाकीला दोन नळ अनुक्रमे सहा व सॉरी आठ व सहा तासात भरतात. ए आणि बी दोन नळ आहे, हे दोन्ही नळ आठ आणि सहा तासामध्ये भरतात. पुढे काय सांगितलेलं आहे? दोन्ही नळ एकाच वेळी सुरू केले व तीन तासांनी दुसरा नळ बंद केला. सर्वात आधी आपल्याला किती लिटर टाकी भरायची हे काढून घ्या. आठ आणि सहाचा जर तुम्ही लसावी काढला तर तो किती येईल? तो येईल चोवीस, बरोबर. आठ त्रिक चोवीस आणि सहा चौक चोवीस. क्लिअर झालं? हा ए एका तासामध्ये तीन लिटर टाकी भरतोय आणि बी हा एका तासामध्ये चार लिटर टाकी भरतोय. टोटल किती? चोवीस लिटर टाकी भरायची. पुढे काय सांगितलेलं आपल्याला? दोन्ही नळ या ठिकाणी बघा, दोन्ही नळ एकाच वेळी सुरू केले, दोन्ही नळ एकाच वेळी सुरू केले. आता या ठिकाणी ए हा तीन लिटर टाकी भरतोय आणि बी हा चार लिटर भरतोय. हे दोन्ही मिळून एका तासामध्ये सात लिटर टाकी भरतोय. दोन्ही मिळून एका तासामध्ये किती? सात लिटर टाकी भरताय. मग एका तासामध्ये हे दोन्ही मिळून सात लिटर टाकी भरताय, तर तीन तासामध्ये एकवीस लिटर टाकी हे दोन्ही मिळून भरून टाकतील. क्लिअर झाला? चोवीस लिटर टाकी आपल्याला टोटल भरायची होती. दोन्ही मिळून तीन तासामध्ये या ठिकाणी एकवीस लिटर टाकी भरलेली गेलेली असेल. आता किती राहिली? फक्त तीन लिटर टाकी शिल्लक, बरोबर. तीन तासाने दुसरा नळ बंद केला, तीन तासाने आपण दुसरा नळ बंद करू. क्लिअर झालं? तर उर्वरित टाकी उर्वरित टाकी पहिला नळ किती वेळात पूर्ण भरेल? आता पहिल्या नळाची कार्यक्षमता किती आहे? तीन. म्हणजे एका तासामध्ये किती भरतो तो? तीन लिटर. आणि या ठिकाणी किती लिटर टाकी शिल्लक आहे? तीन लिटर. कारण काय सांगितलेलं आहे? उर्वरित टाकी पहिला नळ किती वेळात भरेल. उर्वरित टाकी किती आहे? तीन लिटर. याची कार्यक्षमता किती आहे? तीन आहे. तीन भागीला तीन, तीन एक तीन. ऑप्शन क्रमांक दोन. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे एका तासामध्ये ती उर्वरित टाकी पहिला नळ भरेल. क्लिअर झालं मित्रांनो? ऑप्शन क्रमांक दोन तुमचे योग्य उत्तर आहे. याचप्रमाणे आपण प्रश्न क्रमांक चार बघू. पुढे प्रश्न क्रमांक चार काय दिलेला आहे बघा. आता तीन नळ या ठिकाणी आले, तीन नळांचा प्रश्न सुद्धा आला या ठिकाणी, किंवा तीन नळांना कसा जरी प्रश्न विचारला गेला तरी आपण याच कन्सेप्टने तो प्रश्न सॉल्व्ह करू. प्रश्न काय दिलाय बघा, एका पाण्याच्या टाकीला तीन नळ अनुक्रमे बारा, पंधरा व वीस तासात पूर्ण भरतात, बरोबर. त्यानंतर आपल्याला पुढे पुढे काय दिलेलं आहे, भरतात. जर तिन्ही नळ एकाच वेळी चालू केले तर संपूर्ण टाकी किती मिनिटामध्ये भरेल? या ठिकाणी तासामध्ये दिलेलं आहे, खाली मिनिटामध्ये दिलेलं आहे, आपण मिनिटामध्ये करू, बरोबर, मिनिटात, टायपिंग मिस्टेक असेल. तीन नळ दिलेले, ए बी आणि सी. क्लिअर झाला? तिन्ही नळ या ठिकाणी हा बारा तासामध्ये भरतोय, सॉरी बारा मिनिटात, हा पंधरा मिनिटात आणि हा वीस मिनिटामध्ये, बरोबर. एक भरतोय बारा मिनिटामध्ये, बी भरतोय पंधरा मिनिटात, सी भरतोय वीस मिनिटामध्ये. सर्वात आधी यांचे लसावी काढायचा, लसावी म्हणजे एकूण करायचं आपल्याला काम, बरोबर. किंवा एकूण या ठिकाणी लिटर टाकी भरायची आहे. बारा पंधरा आणि वीसचा जर तुम्ही लसावी काढला तर किती येईल, साठ येईल, बरोबर. भाग द्या, वीस त्रिक साठ, पंधरा चौक साठ आणि बारा पंचे साठ. हे काय आलेलं आहे, कार्यक्षमता, बरोबर. एकूण किती लिटर टाकी भरायची, साठ लिटर. ए हा एका तासामध्ये पाच लिटर भरतोय म्हणून साठ लिटर टाकी भरण्यासाठी त्याला बारा तास लागताय. बी हा एका तासामध्ये चार भरतोय, त्याला पंधरा तास लागताय. सी हा एका तासामध्ये तीन लिटर टाकी भरतोय, त्याला साठ लिटर टाकी भरण्यासाठी वीस तास लागतात, सॉरी वीस मिनिट लागतात. क्लिअर झाला? आता या ठिकाणी काय सांगितलेलं आपल्याला, ते तिन्ही नळ एकाच वेळी चालू केले, हा पाच लिटर, हा चार लिटर, हा तीन लिटर, म्हणजे हे तिन्ही मिळून पाच आणि चार नऊ, नऊ आणि तीन बारा, म्हणजे हे तिन्ही मिळून एका मिनिटामध्ये बारा लिटर टाकी भरताय. क्लिअर झालं? तिन्ही मिळून काय करताय ते एका मिनिटामध्ये बारा लिटर टाकी भरताय. आपल्याला साठ लिटर टाकी भरायची, साठ भागीला बारा, बारा एक बारा, बारा पंचे साठ, म्हणजे पाच मिनिटामध्ये ऑप्शन क्रमांक चार, पाच मिनिटामध्ये ते तिन्ही नळ मिळून ती टाकी पूर्ण भरतील. क्लिअर झालं मित्रांनो? बघा कन्सेप्ट तुम्हाला हाच ठेवायचा आहे. तीन नळ असो, दोन नळ असो, प्रश्न यावरील कोणत्याही प्रकारचा फिरवला फिरवलेला असो, तुम्हाला कन्सेप्ट हाच ठेवायचा आहे. या ठिकाणी जर तुम्ही पुस्तकामध्ये पाहिलं तर प्रत्येक प्रश्नाला या ठिकाणी वेगवेगळे काय आहेत, फॉर्म्युले आहेत. व्यवस्थितरित्या जर पाहिलं तर तीन नळांचा फॉर्म्युला सुद्धा वेगळा आहे. परत या ठिकाणी दोन नळ भरणार आहे, तिघांचं एकत्रित काम दिलेलं आहे, त्याला फॉर्म्युला वेगळा आहे. तो सुद्धा प्रश्न आपण याच कन्सेप्टने पुढे बघणार आहोत. प्रश्न क्रमांक पाच बघू आता आपण. प्रश्न क्रमांक पाच काय दिलेला आहे, एक पाण्याच्या टाकीला तीन नळ अनुक्रमे वीस, आठ आणि दहा तासात पूर्ण भरतात. पहिला नळ पाच तास चालला व बंद पडला, दुसरा नळ दोन तास चालला व बंद पडला, तर उर्वरित टाकी तिसरा नळ किती वेळात पूर्ण भरेल? मित्रांनो प्रश्न कसाही जरी दिलेला असेल तरी सर्वात आधी तुम्हाला काय करायचं, सर्वात आधी त्यांचा लसावी काढायचा, म्हणजे एकूण काम निघून जातं. त्याच्यानंतर कार्यक्षमता काढून घ्यायची त्यांच्या, त्याच्यानंतर प्रश्नामध्ये जे जे दिलेलं आहे ते अंमलबजावणी करायची. बघा या ठिकाणी सर्वात आधी मी या ठिकाणी बघा काय करतो, मी तुम्हाला आधी पण सांगितलं, सर्वात आधी लसावी काढून घ्या. ए बी आणि सी हे तिघं नळ आहेत, हा वीस, आठ आणि दहा तासात तिला पूर्ण भरतात. तिघं नळ काय करतात, वीस, आठ आणि दहा तासात तिला पूर्ण भरतात, बरोबर. सर्वात आधी आपण किती लिटरची टाकी ते काढून घेऊ. यांचा लसावी काढला वीस आठ दहाचा तर किती येईल, चाळीस.
आता भाग देऊन घ्या, वीस दुनी चाळीस, आठा पंचे चाळीस आणि दहा चौक चाळीस. हे काय आलं यांच्या कार्यक्षमता. ए हा एका तासामध्ये दोन लिटर भरतो, बी हा एका तासामध्ये पाच लिटर भरतो, सी हा एका तासामध्ये चार लिटर भरतो. क्लिअर झालं. पुढे काय दिलेलं आहे बघा, पहिला नळ पाच तास चालला. आता हे बघा, सर्वात आधी काय करायचं, मांडणी करून घ्यायची. आता या ठिकाणी प्रश्नामध्ये बघा काय दिलं बघा, या ठिकाणी जर मागील प्रश्नामध्ये तुम्ही पाहिलं तर या ठिकाणी असं दिलेलं राहायचं, एकाच वेळी चालू केले, एकाच वेळी सुरू केले किंवा चालू केले असं लिहिलेलं राहायचं. आता ह्या प्रश्नामध्ये तसं लिहिलेलं नाही, म्हणून तिन्ही नळ एकाच वेळी सुरू करायचे नाही, तुम्ही सुरू करायचे नाही. क्लिअर झालं. प्रश्नामध्ये काय सांगितलेलं आहे, पहिला नळ पाच तास चालला व बंद पडला. मग या ठिकाणी जर तीन नळ जरी दिलेले असतील टाकीला तर फक्त पहिलाच नळ चालू झालेला आहे. प्रश्नामध्ये कुठेही असं लिहिलेलं नाहीये की या ठिकाणी तिन्ही नळ एकाच वेळी चालू केले किंवा एकाच वेळी चालू केले. क्लिअर झालं. मागील प्रश्नामध्ये जर तुम्ही पाहिलं तर दोन्ही नळ एकाच वेळी चालू केलेले होते, तीन तासानंतर तो दुसरा नळ बंद करावा लागला होता. मागील प्रश्न जर तुम्ही पाहिला तर या ठिकाणी काय दिलेलं आहे प्रश्नामध्ये, पहिला नळ पाच तास चालला व बंद पडला. एकूण आपल्याला चाळीस लिटरची टाकी भरायची. क्लिअर झाला. पहिला नळ पाच तास चाललेला आहे, एका तासामध्ये दोन लिटर भरतोय, पाच तासामध्ये तो दहा लिटर टाकी भरून घेईल. क्लिअर झाला. दहा लिटर टाकी जर तुम्ही वजा केली चाळीस लिटर मधून, तीस लिटर टाकी शिल्लक आहे. आता याला बंद केलेला आहे. क्लिअर झालं. पुढे काय दिलेलं आहे, बंद पडला. दुसरा नळ दोन तास चालला व बंद पडला. आता दुसरा नळ चालू केलेला आहे, तो दोन तास चाललेला आहे, एका तासामध्ये तो पाच लिटर भरतोय, तर दोन तासामध्ये तो किती भरेल, तो सुद्धा दहा लिटर टाकी भरेल. क्लिअर झालं. तीस लिटर टाकी भरायची शिल्लक आहे, त्याच्यातून दहा वजा केले, राहिले किती, आता फक्त वीस लिटर टाकी बाकी आहे. किती बाकी आहे, वीस लिटर टाकी भरायची. उर्वरित टाकी, उर्वरित टाकी किती आहे, वीस लिटर. उर्वरित टाकी तिसरा नळ किती वेळात पूर्ण भरेल. आता तिसऱ्या नळाची कार्यक्षमता किती, चार लिटर, म्हणजे एका तासामध्ये किती भरतोय, फक्त चार लिटर. त्याला वीस लिटर टाकी भरायची बाकी आहे. चार एक चार, चार पंचे वीस, म्हणजे फक्त आणि फक्त पाच तासामध्ये तो ती टाकी काय करेल, पूर्ण भरेल. उर्वरित टाकी तिसरा नळ पाच तासामध्ये पूर्ण भरेल. ऑप्शन क्रमांक ए तुमचं योग्य उत्तर आहे. क्लिअर झालं मित्रांनो. या ठिकाणी प्रश्न कसंही आला तर फक्त आणि फक्त तुम्हाला कन्सेप्ट समजून घ्यायचा आहे. क्लिअर झालं. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि Khaki Point चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर Khaki Point चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच टेलिग्राम आणि Instagramला सुद्धा मला फॉलो करा. आता प्रश्न क्रमांक सहा आपण बघून घेऊ. जसे जसे आपण पुढे जाऊ तसे ते प्रश्न थोडे वेगळे राहतील, बरोबर. प्रश्न काय दिलाय बघा पुढे, प्रश्न क्रमांक सहा दिलेला आहे तुम्हाला. दोन नळ एक्स व वाय एका टाकीला अनुक्रमे वीस मिनिट व तीस मिनिटात पूर्ण भरतात आणि टाकीला असलेला झेड हा नळ तिसरा नळ चाळीस मिनिटात खाली करतो. सर्वात आधी मांडणी करून घेऊ. एकत्रित जेवढी आपल्याला टाकी भरायची, लसावी काढून जेवढी टाकी आपल्याला भरायची ते काढून घेऊ, बरोबर. एक्स, वाय आणि झेड हे तिन्ही नळ आहेत. प्रश्नामध्ये काय दिलेलं आहे, दोन नळ एक्स दोन नळ एक्स व वाय एका टाकीला अनुक्रमे वीस व तीस मिनिटात पूर्ण भरतात. हा वीस आणि हा तीस मिनिटात पूर्ण भरतो. पुढे काय दिलेलं आहे, टाकीला असलेला झेड हा तिसरा नळ चाळीस मिनिटात ती टाकी खाली करतो. आता हा काय करतोय, चाळीस मिनिटात खाली करतोय. दोन नळ भरतोय आणि एक नळ काय करतोय, खाली करतोय. सर्वात आधी यांचा लसावी काढून घ्या. वीस तीस चाळीसचा लसावी काढला तुम्ही, साठ एकशे वीस येईल. किती येईल, एकशे वीस, बरोबर. लसावी काढताना बघा टार्गेट ठेवायचं की उदाहरणामध्ये दिलेली सर्वात मोठी संख्या, उदाहरणामध्ये दिलेली सर्वात मोठी संख्या त्याच्या पटीमध्ये घ्यायचं. चाळीस दुनी ऐंशी जात नाही, तीसने भाग ऐंशीला, त्याच्यानंतर एकशे वीस घ्यायचं. चाळीस त्रिक एकशे एकशे वीस, तीसने भाग जातोय, क्लिअर झालं, बरोबर. कारण वीसचा प्रश्न नाही, वीसला चाळीसने भाग जातोच आहे, बरोबर. वीसने चाळीसला भाग जातोय, वीस कट करेल, फक्त चार आणि तीन यांचा दोघांचा विषय राहिला. लसावी काढताना फक्त या गोष्टी तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवा, बरोबर. एकशे वीस त्यांचा लसावी आलाय, भाग देऊन घ्या. चार त्रिक बारा, तीन चौक बारा आणि बेसक बारा. कार्यक्षमता किती आलेली, एक्सची आली सहा लिटर, वायची आली चार लिटर आणि झेडची आली तीन लिटर. या ठिकाणी समजून घ्या, हे दोन्ही नळ भरणार आहे आणि हा नळ काय करतोय, खाली करतोय टाकी, बरोबर. एकशे वीस लिटर आपल्याला टाकी भरायची टोटल. पुढे काय दिलेलं आहे, झेड नळ खाली करतोय, बरोबर, झेड नळ खाली करतोय. पुढे काय दिलंय, जर एक्स वाय दोन्ही नळ सुरू केले, एक्स आणि वाय हे दोन्ही नळ सुरू केले सुरू केले पाच मिनिटांनी झेड नळ सुरू केला. आता एक्स आणि वाय दोन्ही नळ चालू केलेले, त्याच्यानंतर पाच मिनिटांनी झेड नळ चालू केला आहे. बघा आता हा भरतोय सहा लिटर टाकी, हा भरतोय पाच लिटर टाकी, म्हणजे दोन्ही मिळून एका तासामध्ये दहा लिटर टाकी भरतील. सॉरी एका मिनिटामध्ये किती भरतील ते, दहा लिटर टाकी भरतील. पाच मिनिटं ते चालू आहे, पाच मिनिटं दोघांना सुरू केलेलं आहे, म्हणजे या ठिकाणी दहा पंचे पन्नास, म्हणजे पन्नास लिटर टाकी हे दोन्ही मिळून भरून टाकतील. एकशे वीस मधून जर पन्नास गेले तर सत्तर लिटर टाकी भरायची बाकी आहे. बघा एक्स आणि वाय दोन्ही नळ चालू झालेले, पाच मिनिटानंतर झेड झेड नळ चालू झालेला आहे. मग या दोघांनी पाच मिनिटामध्ये पन्नास लिटर टाकी भरून टाकलेली असेल. क्लिअर झालं इथपर्यंत. एकशे वीस लिटर टाकी भरायची, पन्नास लिटर भरलेली आहे, आता सत्तर लिटर टाकी भरायची बाकी आहे. पुढे काय सांगितलेलं आहे, पाच मिनिटांनी झेड हा नळ चालू केलेला आहे. आता झेड हा नळ चालू केलेला आहे, हे दोन्ही नळ टाकी भरत आहे, हे दोन्ही नळ टाकी भरत आहे आणि हा नळ खाली करतोय, म्हणजे दहा लिटर एका मिनिटाला भरताय आणि तीन लिटर खाली होत आहे, म्हणजे एका मिनिटाला फक्त सात लिटर टाकी भरली जाते. क्लिअर झाला. हे दोन्ही नळ भरताय, हा नळ खाली करतोय, म्हणजे हा दोन्ही नळ एका मिनिटामध्ये दहा लिटर भरताय आणि हा एका मिनिटामध्ये तीन लिटर खाली करतोय, म्हणजे फक्त एका मिनिटामध्ये सात लिटर टाकी भरली जाते. मग एका मिनिटामध्ये सात लिटर टाकी भरली जाते, आपल्याला सत्तर लिटर टाकी भरायची आहे. सात एक सात, सात एक सात, शून्य जसा तसा, म्हणजे दहा मिनिटामध्ये उर्वरित टाकी उर्वरित टाकी भरायला किती वेळ लागेल? दहा मिनिटं. ऑप्शन क्रमांक सी तुमचं योग्य उत्तर आहे. क्लिअर झालं मित्रांनो? सर्वात आधी मी वारंवार सांगतोय, सर्वात आधी संख्या मांडून घ्यायच्या, लसावी काढायचा म्हणजे एकूण तुम्हाला टाकी भरायची, त्याच्यानंतर प्रश्नामध्ये जे दिलेलं आहे ते कार्यवाही करायची. क्लिअर झालं? आता प्रश्न क्रमांक सात, तो आपला सर्वात शेवटचा प्रश्न असेल, बघून घेऊ त्यालाही सुद्धा. प्रश्न क्रमांक प्रश्न क्रमांक सात आहे मित्रांनो. प्रश्न क्रमांक सात बघा, एका पाण्याच्या टाकीला असलेले दोन नळ ए व बी अनुक्रमे बारा व पंधरा तासात ती टाकी पूर्ण भरतात. जर दोन्ही नळ एकाच वेळी सुरू केले, दोन्ही नळ एकाच वेळी सुरू केलेले आहे बरोबर, पण पाच तासांनी ए नळ बंद केला तर बी ला ती टाकी भरायला अजून किती वेळ लागेल? अजून किती वेळ लागेल म्हणजे उर्वरित टाकी भरायला अजून किती वेळ लागेल? क्लिअर झाला? ए आणि बी हे दोन्ही नळ आहेत, हा बारा तासामध्ये आणि हा पंधरा तासामध्ये ती टाकी काय करतो, पूर्ण भरून घेतो. क्लिअर झाला? दोघांचा लसावी काढला तर किती येईल? तो येईल साठ, बरोबर. कार्यक्षमता काढून घ्या, बारा पंचे साठ, पंधरा चौक साठ. ए ची कार्यक्षमता पाच, बी ची कार्यक्षमता आहे चार. क्लिअर झाला? पुढे काय सांगितलेलं आहे, हे दोन्ही नळ, हे बघा या ठिकाणी ही लाईन महत्वाची असते, दोन्ही नळ एकाच वेळी सुरू केले म्हणजे दोघांची कार्यक्षमता प्लस करून घ्यायची. पण पाच तासांनी काय केलाय, ए नळ बंद केलाय. आता पाच तासांनी ए नळ बंद केलाय, पण पाच तास दोन्ही नळ चालू होते. क्लिअर झालं? हे दोन्ही मिळून एका तासामध्ये नऊ लिटर टाकी भरताय, पाच आणि चार नऊ लिटर एका तासामध्ये. मग पाच तास ते दोन्ही नळ चालू होते, कारण पाच तासांनी ए नळ बंद केलेला आहे, तर नवा पाचा पंचेचाळीस लिटर टाकी काय झालेली असेल, भरली गेलेली असेल. पाच तासामध्ये पंचेचाळीस लिटर टाकी भरली गेलेली असेल, फक्त पंधरा लिटर टाकी भरायची बाकी आहे. किती? पंधरा लिटर टाकी भरायची बाकी आहे. आता ए हा नळ बंद केलेला आहे बरोबर, पाच तासानंतर पाच तासांनी ए हा नळ बंद केला तर उर्वरित बी ला ती टाकी भरायला अजून किती वेळ लागेल? आता बी ची कार्यक्षमता किती आहे? चार लिटर आहे. पंधरा लिटर टाकी भरायची, एका तासामध्ये बी चार लिटर भरतोय, भाग द्या, चार एक चार, चार त्रिक बारा, उर्वरित किती राहिले तीन. म्हणजे या ठिकाणी तीन पूर्णांक तीनशे चार तासामध्ये तास तासामध्ये उर्वरित टाकी भरली जाईल, उर्वरित टाकी भरली जाईल. तुमच्या प्रश्नाचं उत्तर काय? तीन पूर्णांक तीनशे चार. क्लिअर झालं मित्रांनो? तीन पूर्णांक तीनशे चार तासामध्ये ती उर्वरित टाकी पूर्ण भरली जाईल. मित्रांनो आशा करतो की तुम्हाला व्यवस्थितरित्या कन्सेप्ट समजला असेल आणि व्हिडिओ नक्की आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच टेलिग्राम आणि इंस्टाला सुद्धा आम्हाला फॉलो करायला विसरू नका, लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.